भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गेळेगावाविषयी एक निर्णय झाला आहे की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला स्वतंत्र झाल्यासारखं वाटतंय मला त्यांना सांगायचं आहे भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झालं त्याच्यामुळे हे स्वतंत्र झालं ते स्वतंत्र झालं स्वातंत्र्य कोणी केलं त्याचं नाव घेणं सुद्धा तेवढंच अपेक्षित होतं दोन हजार एकोणीस मध्ये गव्हर्नमेंटकडे एप्लिकेशनं दिली गेली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे कबलू बागायतदार आहेत त्यांना वाटप काही झालेलं आहे पण जमिनीचं समान वाटप झालेलं आहे पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकूच्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की जोपर्यंत जे जो वनविभाग आहे वन विभागाचा जो शेरा आहे तो जो मधं निघत नाही तोमधं तुम्ही वाटप करू नका करताना दोन्ही एकत्र करता झाले पाहिजेत कबलू बागायतदार आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागला होते तो निघे निघा निघाल्यावरच तुम्ही वाटपपत्र करा त्या दोन हजार तेवीसचा निर्णय गावा त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की समान वाटप झालं स्वातंत्र्य झालं आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत हे केसरकर साहेब आहेत तिन्ही गावाचे ते सुद्धा सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा मिटिंग झाली दोन हजार बावीसला रोजी बैठक झाली त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केले गावाच्या सरपंचा ते कमिटीत आहेत सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहेत त्याच्यामुळे हे मी केलं की तीनशे पासष्ट दिवसात हे झालेलं नाही किंवा सहा महिन्यात असं होत नाही त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आविर्भाव वा, आविर्भाव ते आणतायत पण या जनतेला माहिती आहे केसरकर यासाठी दहा वर्ष लढा देत आहेत जर आता सुद्धा आम्ही आंबोर आणि चौकच्या कब्रूबागतल्या जी जमिनी आहेत त्याचं समान वाटा आम्ही करू शकतो पण तसं ती तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे आपल्याला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं आहे तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाही आहे याची जर खरी जर मेहनत असेल मी कोणी याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत नाही आहे कोणी सर्वांनी खालू मदत केली असेल पण ज्या माणसाने हा लढा उभारला ज्या माणसाने हा लढा तडीस नेला त्या माणसाचं नाव न ना घेणं हे हो योग्य नाही आता हे चौकूचे ग्रामस्थांचे अध्यक्ष आहेत ह्या विषयासंदर्भात दिनेश गावडे उद्या त्यांना जर वाटलं कबलू बघायचं जमनी आम्हाला वाटून द्या उद्या वाटून देऊ शकतो पण वन जे ज्या जमनी आहेत जे लागले फॉरेस्ट त्याचं काय आणि त्याचा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन शासन निर्णय हा सगळ्यात हा दोन हजार मध्येच झालेला आहे आणि हे दोन हजार पंचवीस आहे दोन तीन वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं केलं काय त्याच्यामुळे संदीप सुज्ञ माणसाने असं बोलू नये मला वाटलं नव्हतं हो की संदीप गोडे सरके हुशार व्यक्तिमत्व मी केलं मी केलं माझ्या नेत्यांनी ने केलं असं करेल आम्ही म्हणत नाही तुमच्या नेत्यांनी ने काहीच नाही केलं पण ज्या माणसाने या विधानसभेचे केली पंधरा आणि सोळा साडे वर्ष जे आमदार म्हणून काम करतात त्यांच्याशिवाय झालं काय त्यांनी काहीच नाही केलं ह्या ज्या मीटिंग झाल्या त्या ते त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर अन्य कोणाबरोबर वन खात्याबरोबर सर्वांबरोबर ह्या दीपक भाईंच्या अध्यक्षतेखाली झाल्या आणि तिन्ही गावाचे जा जा ले ले जे जमिनी संदर्भातले जे अध्यक्षपद आहे ते सी एमने नेमलेलं आहे आज जी आहे आणि तेव्हाच झालं आहे पण लोकांनी नको म्हटले चौकोचे आणि आम्हाला एका वेळी पाहिजे म्हणून त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य करू नये मी थोडक्यात बोलतोय खाजगी म्हणे असं त्याच्या दे खाजगी म्हणे एकदम एक देऊन आम्ही एकदम त्याचे राज्य सुद्धा आता सरकार दप्तरी येणाऱ्या एक दोन महिन्यात तो सुद्धा केसरवर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एका वेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी हे सांग हे जे कोणी जर काम करायचं असेल गेच चौकुलच आणि आंबोलीच ह्याच्यातला शंभर टक्के काम हे सन्मान्य केसरकर साहेबांनी केलेलं अन्य कोणाचा काहीही संबंध नाहीये लक्षात घ्या परत परत सांगतोय त्याचे सीएम ने नेमलेले आहेत सन्मान्य केसरकर साहेबांना फक्त ग्रामस्थांनी नको म्हटलं म्हणून कबुलबागा त्याचे समान वाटप शिल्लक आहे आता गॅस गॅस सुद्धा जे खाजगी होऊन आहेत ते वाटायचं आहेच ते उद्या वा घेणार नाहीत त्याचं तर समान वाटप आहेत कबुलबागा तर आणायची लिस्ट आणि दाखवायची अरे कोण त्याचा अध्यक्ष आहे कोणी केलं आहे दोन हजार एकोणीस पासून कोण बोलतोय सहा महिन्यात झालं का त्याच्यामुळे आज थोडक्यात बोलतोय जास्त काही बोल बोलत नाही तुम्हाला जे आरची कॉपी सगळ्यांनाच मी देईन आणि आता लवकरच शासन आदेश निघेल की जी खाजगी वने संदर्भात जी आहेत तो सुद्धा निघेल ते पण काम झालेलं आहे ते सुद्धा केसर प्रसाहेब करतील एवढंच मला या ठिकाणी सांगायचं हो त्यांना सांगितलंच नाही ना कोणाच्या विधानसभेतला प्रश्न आहे आमदाराला काय सांगायची गरज वाटली नाही काय संदीप गावडीनं आणि उद्या मी पण एक पत्र काढून मी पण हे करू काय घेऊ घे चार लोकांना दाखवू की आम्ही वाटप केलंय बनू असं होत नाही ना इकडचे स्थानिक आमदार आहेत हा जो प्रश्न आहे ते इच्छुक आहेत हे मला पण माहिती आहे ते ठेवून ते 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 बोलले काय बोलले मला माहिती नाही पण खोटो बोलली ते कशासाठी बोलले हे तुम्हाला माहिती आहे असं खोटो बोलून नेऊन काय जिंकता येत नाही इथं समजू बरं बसलंय थोडं काय सोपं नाहीये गेळेचा प्रश्न सोडवला मग चौकुळ आंबोलीच काय झालं तुमचे जे कोण नेते होते त्यांना चौकळ आंबोली जमली नाही गेळ सोडवलं म्हणून सांगतो तिन्ही गावाचा निर्णय झालेला आहे जर तुम्ही केलं तुम्ही केलं म्हणता फक्त पुरतं केलं मग आंबोली चौकुळच मी उद्या सांगतो केसरकरांनी येऊन तुम्ही दाखवा आंबोली आणि चौकुळच केसरकाराने केलं मग नाही ते सांगणार नाही त्याच्यात आमचा सुद्धा सहभाग आहे एका गावापुरती गेलं काय दोन गाव आहेत ना एवढे मोठे गाव आहेत आंबोली चौकूळ गेळ्याचे धापट मोठे गाव आहेत ते मला काय माहिती नाही त्या विषयात मी जाणार नाही फक्त आंबोली चौकुळच काय झालं नाही मग एकट्या गेळ्याच काय झालं गेळे स्वतंत्र झाला आणि दोन गाव पारतंत्र आहेत अजून त्यांना कधी स्वतंत्र करूया अंबोली चौकूच्या ग्रामस्थांनी समजा जो वन विभागाचा शहर आहे तो बघू जर जमीन वाटप ती मागणी केली तर तुम्ही तसं काय सकारात्मक निर्णय घ्यायचा मी तुम्हाला सांगतो जर आंबोली चौकूच्या लोकांनी जर सांगितलं कबलू बागातदार जमणे आम्हाला वाटत असं त्यांची जर मागणी केसरकर साहेबांकडे आली माझ्याकडे नाही तर आम्ही केसरकर साहेबांना सांगू त्यांच्या जमिनी त्यांना कबलू जाऊन टाका वन हो दोन हजार तेवीस ला जे ते आहे माझ्याकडे मग आता कसली प्लेस घेतली गोवा गेळे स्वतंत्र झाला माझ्याकडे गेळ्याच कधी गेले नाही तिन्ही गावाचा प्रश्न सुटलेला आहे मग एकाच गावाला एक आहे वाटून दाखव आंबोली चौकूच्या लोकांचा विरोध आहे पहिलाच सुटला होता हो दोन हजार तेवीस ला सुटलाय पण वाटले देवळात ठेवले मी गेलो होतो त्या कार्यक्रमाला प्रश्न सुटला शहाया बातम्या हातात येऊन करताय काय तुम्ही पण आहे शेळी बातमी आहे दोन हजार तेवीस ची तीन वर्षापूर्वी बात शहाया बातम्या देऊ नका घरात मागच्या वर्षी राहिलेले फटाके यंदा ह्या गणपतीला फोडतात तसच भाजपचे काही कार्यकर्ते गेल्या वर्षी फटाके यंदा फोडले जे गळ्यातले जे कबरू कबरूबागातल्या ज्या जमिनी होत्या त्याचे सातपरा पालकमंत्री आणि दीपक भाईनी दिले होते एक वर्षापूर्वी ते आता परत दिले म्हणजे काय दाखवायचं काय असे शेळे फटाके फोडू नका एवढं ज्यामुळे तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे